सर्वजण या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या तीन दिवसांपासून चालू असणारा हा पंचकुंडात्मक पंचदिनात्मक जो शतचंडी याग आहे, पूज्य आपल्या सर आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान, आपल्या सर्वांचे आदरणीय, ज्यांच्याबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये नितांत श्रद्धा आहे असे पूज्य सद्गुरू श्री पारनेरकर महाराज यांच्या कृपाशीर्वादाने चालू असणारा हा शतचंडी याग, तसेच या यागासाठी जे कुशल मार्गदर्शक आपल्याला सद्गुरूंच्याच आशीर्वादाने लाभले असे देवी उपासक श्री बबनदेवा पाडळीकर यांच्या सुयोग्य नियोजनाखाली हा अत्यंत व्यापक आणि दिव्य असणारा हा शतचंडी याग या ठिकाणी संपन्न होतोय. या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. आज आपण करत असलेलो जी राजोपचार सेवा आणि अष्टावधान सेवा आहे, त्या अष्टावधान सेवेबद्दल एक दोन मिनिट एक मिनिट मी त्या अष्टावधान सेवेची माहिती देतो. आपण आताच त्या देवीला, जसं आताच गुरुजींनी सांगितलं की पाच प्रकारचं पूजन त्या देवीचं केलं जातं किंवा कुठल्याही देवतेचं केलं जातं, त्यापैकी राजोपचार जी पूजा आहे त्या राजोपचार त्या राजोपचार पूजेचं अर्पण आपण आज देवीच्या चरणी केलं. आणि ही राजोपचार पूजा करत असताना त्या देवीला, त्या भगवतीला, त्या शक्तीला जे ऐकण्यासाठी आवडतं त्या सगळ्या सेवा, जे बघण्यासाठी आवडतं अशा सगळ्या सेवा आपल्याला तिच्या चरणी अर्पण कराव्या लागतात. मग या सेवा अर्पण करत असताना या अष्टावधान सेवेमध्ये सुरुवातीला आपल्या भारतीय संस्कृतीचे सर्वोच्च प्रमाणभूत असणारे ग्रंथ म्हणजे वेद. या वेदे या वेदांचं श्रवण त्या आईला आपण ऐकवतो. त्यामध्ये ऋक, यजुः, साम आणि अथर्व अशा चारही वेदांचं श्रवण या ठिकाणी उच्चारण या ठिकाणी होईल. त्यानंतर आपल्या संस्कृतीमध्ये वेदांच्या नंतर ज्यांना प्रामाण प्रामाण्य येतं किंवा प्रमाणीभूत ग्रंथ आहेत असे षडदर्शन शास्त्र, या दर्शनशास्त्रांपैकी एका शास्त्राचं प्रतिपादन किंवा त्या शास्त्राचं स्वरूप, त्या शास्त्राची सेवा भगवतीच्या चरणी आपण अर्पण करणार आहोत. त्याच्यानंतर आपण नित्य पुराण कथांचं श्रवण करत असतो, पण त्या देवीला सुद्धा पुराण ऐकण्याची इच्छा कुठेतरी असते, म्हणून त्या पुराणांचंही श्रवण उच्चारण आपण तिच्या चरणी करत असतो. याच्यानंतर स्तोत्र सेवा, रामायण सेवा, महाभारत सेवा, नृत्य सेवा, गायन सेवा, संगीत सेवा अशा अनेक सेवा या अष्टावधान सेवेमध्ये अंतर्भूत होतात आणि ती सगळी मिळून अष्टावधान सेवा परिपूर्ण होते. अशी ही अष्टावधान सेवा आज आपण सद्गुरूंच्या पूज्य पारनेरकर महाराजांच्या आशीर्वादाने चालू असणारा हा शतचंडी याग आणि या यागाच्या अनुसंग अनुषंगाने आज या चौथ्या दिवशी आपण देवीच्या चरणी ही अष्टावधान सेवा आज सादर करतो. यामध्ये सुरुवातीला वेदांचं उच्चारण, त्यामध्ये ऋग्वेदाचं उच्चारण सर्वात प्रथम होईल. मी ती सेवा सर्वांच्या मताने किंवा सर्वांच्या आज्ञेने सर्वांना विनंती करतो की ती आम्ही आता सुरू करतोय. सर्वांनी शांत बसून ही सेवा ऐकावी. ही सेवा माझ्या माहितीनुसार पुन्हा तुम्हाला कधी ऐकायला मिळेल असं सांगता येत नाही किंवा तुम्ही कधी ऐकली असेल हेही मी निश्चित सांगू शकत नाही. त्यामुळे सर्वांनी या सेवेचं श्रवण अत्यंत अंतःकरणाची शांतता बाळगून करावं अशी सर्वांच्या चरणी विनंती करतो आणि ती सेवा आम्ही सुरू करतो.
ऋषिमण्डलसंशोध्यं रुद्रतत्त्वप्रदर्शनम् ऋग्वेदं शृणु देवेशी परब्रह्मस्वरूपिणी. हे देव देवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलांडकोटिब्रह्मांडनायके वेदान्तवेद्ये त्रिगुणात्मिके सर्ववेदान्तसंसिद्धसुतत्वे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवी जगदंबे चरणकमलयोः ऋग्वेदसेवाम् अवधारया.
ऋग्वेदाची सेवा वेदशास्त्र संपन्न अमोल गुरुजी कुंभार पिंपळगावकर हे आपल्याला ऋग्वेदाचं श्रवण या ठिकाणी घडवणार आहेत. त्यांना विनंती करतो त्यांनी ऋग्वेदाची भूमिका घ्यावी.
हरि ओम. सोमानौ स्वराणं ब्रह्मणस्पते कक्षीवान्दह्य औषधः यो रेवान्योमीवहावसुविपुष्टिवर्धनः सनस्य सद्यसुरः मानशंसो अररिशोधूर्यप्रणमरजस्य रक्षामो ब्रह्मणस्पते सखा वीरो नरिष्यति इन्द्रो ब्रह्मणस्पतिः सोमो हिरोतिमर्त्य त्वन्तं ब्रह्मणस्पते सोम इन्द्रश्च मर्त्य दक्षिणापादमोह सः।
हरि ओम स्वस्ति.
यक्षैषामरवैमर्षं यजूनां कर्मदर्शनं याजुषं शृणु देवेशी जगदुत्पत्तिकारिणी. हे देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलांडकोटिब्रह्मांडनायिके वेदान्तवेद्ये त्रिगुणात्मिके सर्ववेदान्तसंसिद्धसुतत्वे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवी जगदंबे चरणकमलयोः यजुर्वेदसेवाम् अवधारय.
मी विश्वांबर गुरुजी जवळेकर, वेदशास्त्र संपन्न संभाजीनगरचे, यांना भगवतीच्या चरणी यजुर्वेदाची सेवा समर्पित करावी अशी विनंती.
हरिः ओम. मनो ज्योतिर्दुःखदामाजस्य बृहस्पतिर्जज्ञमिमं धनो वरिष्ठं यज्ञगो समिमं दधातु विश्वे देवास इह मादयन्ता. ॐ प्रतिष्ठ. ॐ स्वस्ति.
सारस्वतसमायुक्तं साम्बादीं गीतरञ्जनं सामवेदं गृहाणेशा सामगान सदा प्रिया. हे देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलांडकोटिब्रह्मांडनायिके वेदान्तवेद्ये त्रिगुणात्मिके सर्ववेदान्तसंसिद्धसुतत्वे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवी जगदंबे चरणकमलयोः सामवेदसेवाम् अवधारय.
ॐ हाउ how how हा ओ वाक हा ओ वाक हा ओ वाक ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ हा ओ वाक हा ओ वाक हा ओ वाक ए आयु ए आयु ए आयुः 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 इन्द्रन्नरो नेमधिताहवान् तायि यत्पार्यायुनजते धिया स्ताः शूरो नृषादाश्रवसश्च गा मायि आगोमतिव्रजे भजातु वा नाः हाउ how how हा ओ वाक ओम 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 हा ओ वाक ए आयु ए आयु ए आयु आयुः आयुः आयु औ हो वा ए आयुधा अस्मभ्यं वर्चो धा देवेभ्यः हा ॐ।
अंतर्बहिर्यागयुक्तम् आग्नेयाद्यस्तसंयुतम् अथर्वणं गृहाणेशा प्रकृतिक्षोभकारिणी. हे देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलांडकोटिब्रह्मांडनायिके वेदान्तवेद्ये त्रिगुणात्मिके सर्ववेदान्तसंसिद्धसुतत्वे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवी जगदंबे चरणकमलयोः अथर्ववेदसेवाम् अवधारय.
हरिः ॐ. इदं हविर्यातु धानान्मदीफेन विवावहत य इदं श्रीपुमानकरिहसस्तु वताञ्जनाः अयं स्तुवान आगमदिमौ स्म प्रतिहर्यता बृहस्पते वशे लब्ध्वा।
अग्निरोमा विविध्यतम् यातुधानस्य सोमपजहि प्रजान्नयस्वजा निस्तुवानस्य पातय परमक्षुतावरम् यत्रैषामग्ने जनीमानि वेत्थ गुहा सतामत्रिणां जातवेदः तां त्वं ब्रह्मणा वावृधानो जह्येषां शततर्हमग्ने वेदस्वस्तिर्दूषणस्वस्तिः परशुर्वेदिः परशुर्न स्वस्ति हविष्कृतो यज्ञिया यज्ञकामास्ते देवासो यज्ञमिमञ्जूषन्तां ॐ स्वस्ति.
माझी काळी पॅन्ट दे.
यूतवज्रसभूयिष्ठां चेतनानां फलप्रदां चूर्णिकां शृणु देवेशि गद्यपद्याधिकारिणी. हे देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलांडकोटि ब्रह्मांड नायिके वेदांतवेद्ये त्रिगुणात्मिके सर्ववेदांत संसिद्ध सुतत्वे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवी जगदंबे चरणकमलयोः चूर्णिका सेवां ब्राह्मण सेवाम् अवधारय.
ॐ इत्येतदक्षरमुद्गीतमुपासीतोमिति युद्गायितस्योपव्याख्यानम्. येषां भूतानां पृथिवीरसः पृथिव्या आपो रसोपामोषधयो रस औषधीनां पुरुषो रसः पुरुषस्य वाग्रसो वाचग्रसऋतः सामरसः साम्न उद्गीतो रसः स एष रसानां रसतमः परमः परार्ध्योष्टमो इदुद्गीतः.
तो झटका समोरून द्या ना कोणतरी. समोरून कोणी विडा उचलताय का बघा.
कतमा कतमरकतमत् कतमच्छाम कतमः कतम उद्गीत इति विमृष्टं भवति.
भांडणं करायला जमत नाही. समोरून विडा उचलायला पाहिजे.
वागेव प्राणस्सामो इत्येतदक्षरमुद्गीतस्त्वायतन्मिथुनं यद्वाक्च प्राणश्च रक्तसाम च तदेतन्मिथुनमो इत्येतस्मिन्नक्षरे संसृज्यते.
विचारा ना त्यांना, विचारा ना.
यदा वै मिथुनौ समागच्छत आपयतो वैतामन्योन्यस्य कामम् आपैताः वै कामानां भवति.
धन म्हणता का? धन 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 थोडं थोडं आपलं
एतदेवं विद्वान् अक्षरमुद्गीतमुपास्ते.
त्र्यंबकम यजामहे यजामहे कोणत्या पुढच्या साईडला
तद्वा एतदनुज्ञाक्षरं यः पृथिवीं तदाहैषो एव समृद्धिर्यदनुज्ञा समर्थयित ह वै कामानां भवति.
एका साईडला म्हणा, पुढच्या साईडला बाहेर भांडणं हो एका साईडला बाहेर कसं त्याला उठत नसतं तसं.
एतदेवं विद्वान् अक्षरमुद्गीतमुपास्ते.
त्यांना म्हणलं एका साईडचं तर म्हणा ना कमी तस कसं गोड वाटत.
तेने यन्त्रैर्विद्या वर्तते. ओमित्याश्रावयत्योमिति शंसत्योमित्युद्गायत्यैतस्यैव अक्षरस्यावृत्ते महिम्ना रसेन तेनो भव कुरुतो यश्चैतदेवं वेद यश्च न वेद नानातु विद्या च विद्या च यदेव विद्यया करोति श्रद्धयोपनिषदादेव वीर्यवत्तरं भवति खल्वेतस्यैवाक्षरस्योपव्याख्यानं भवति.
समोरून पाहिजे त्याला दहा रुपये बाबा मग मी काढतो पण हो. त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं एवढ्या मंत्राचं म्हणा थोडं पण मी आहे तयार, मी तयार आहे.
आप्यायन्तु ममाङ्गानि वा प्राणश्चक्षुश्रोत्रमथो बलमिन्द्रियाणि च सर्वाणि.
एका एका सिस्टीमला एका सिस्टीमला नाही चालत आमच्या गाडी.
सर्वं ब्रह्मोपनिषदं माहं ब्रह्म निराकुर्यां मा मा ब्रह्म निराकरोत्. निर अनिराकरणमस्मनिराकरणं मेऽस्तु.
आता हे असं झालं म्हणजे कुस्ती खेळायला येत नाही.
तदात्मनि निरतेय उपनिषत्सु धर्माः ते मयि सन्तु ते मयि सन्तु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
ॐ ओंकारं पृच्छामः को धातुः किं प्रातिपदिकं किं नामाख्यातं किं लिङ्गं किं वचनं का विभक्तिः कः प्रत्ययः कस्वर उपसर्गो निपातः किं वै व्याकरणं को विकारः को विकारी कति मात्रः कति वर्णः कति पदः कति पदः कः संयोगः किं स्थानानुप्रदानकरणौ शिक्षुका किमुच्चारयन्ति किं छन्दः को वर्ण इति पूर्वे प्रश्नाः।
ओंकारं पृच्छामः को धातुः किं प्रातिपदिकं किं नामाख्यातं किं लिङ्गं किं वचनं का विभक्तिः प्रत्ययः कस्वर उपसर्गो निपातः किं वै व्याकरणं को विकारः को विकारी कति मात्रः कति वर्णः कत्यक्षरः कति पदः कः संयोगः किं स्थानानुप्रदानकरणौ शिक्षुका किमुच्चारयत् किं छन्दः को वर्ण इति पूर्वे प्रश्नाः।
अथोत्तरे मन्त्रः कल्पो ब्राह्मण ऋग्यजुस्सामकस्मात् ब्रह्मवादिन ओङ्कारमादितः कुर्वन्ति किं दैवतं किं ज्योतिषं किं निरुक्तं किं स्थानं का प्रकृतिः किमध्यात्ममिति षट्त्रिंशत् प्रश्नाः पूर्वोत्तराणां त्रयो वर्गा द्वादशका एतैरोङ्कारौ व्याख्या।
अथोत्तरे मन्त्रः कल्पो ब्राह्मण ऋग्यजुस्साम कस्मात् ब्रह्मवादिन ओंकारमादितः कुर्वन्ति किं दैवतं किं ज्योतिषं किं निरुक्तं किं स्थानं का प्रकृतिः किमध्यात्ममिति षट्त्रिंशत् प्रश्नाः पूर्वोत्तराणां त्रयो वर्गा द्वादशका एतैरोङ्कारं व्याख्यास्यामः।
ॐ स्वस्ति.
ॐ हे देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड।